नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की कशाप्रकारे युवकांना दहा हजार रुपये मिळणार आहे आणि त्यासाठी काय करायचं आहे. सर्वप्रथम माझी सर्वांना विनंती आहे, मी भारत सेना या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या स्कीमच्या मोठ्या घरामध्ये तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि सरकारी योजना सांगितल्या जातात. अशा सरकारी योजना की ज्या सरकारी योजना ही सर्वसामान्य माणसाला सांगितल्या जात नाही. तर मित्रांनो मित्रांनो माझी तुम्हाला हीच विनंती आहे की तुम्ही सरकार तुमच्यासाठी एवढ्या योजना निर्माण करते, उपाययोजना राबवते, तर त्या गोष्टी तुम्ही वंचित त्याच्यापासून राहू नका. प्रत्येक गोष्टीचा तुम्ही फायदा घ्या. तर आता माझं तुम्हाला एवढंच म्हणणं आहे की गव्हर्नमेंट स्कीमसाठी आणि सरकारी योजनांसाठी मला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही सरकारी योजना तुमच्यापासून चुकणार नाही आणि सरकारी स्कीम तुमच्यापासून चुकणार नाही. तर बघा, या ठिकाणी मी तुम्हाला मुख्यमंत्री युवा परि प्रशिक्षण कार्य योजनेबद्दल सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या मुलाला किंवा तुम्हाला, तुमच्या भावाला, तुमच्या दादाला या ठिकाणी दहा हजार रुपये असे मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, लाडक्या बहीणच्या ट्रेंडिंगमध्ये या योजनेचं नावसुद्धा लाडका भाऊ ठेवून दिलं, ठीक आहे, परंतु ते लाडका भाऊ योजना नाही, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे. तर बघा, या योजनेसाठी मी तुम्हाला काही अटी व शर्ती सांगणार आहे, त्यानंतर योजना कोण कोण करू शकते ते सुद्धा सांगणार आहे, ठीक आहे. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर मित्रांनो, एक आधार कार्डचा अपडेटचा व्हिडिओ आलेला आहे, त्याच्यावर व्हिडिओ बनवला, तो सुद्धा बघून घ्या. नंतर तुमचा आधार कार्डवरचा फोटो तुम्ही पाच मिनिटात बदलू शकता, तो व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो पण बघून घ्या. त्याचबरोबर पेट्रोल, खाण्याचं तेल, सोयाबीन, पॅन कार्डचा नवीन नियम आला, तो सुद्धा टाकलेला आहे. अशा विविध योजनांसंदर्भात मी महत्त्वाचे व्हिडिओ टाकलेले, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तर बघा मित्रांनो, ही जी योजना आहे ही राज्यातली बेरोजगारी दूर करण्यासाठी हा याचा उद्देश राज्य सरकारचा आहे. त्यावेळी सरकार विविध उपाययोजना राबवत असते. तर या ठिकाणी लाडका भाऊ म्हणजेच मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत राबवण्यात आली. या अंतर्गत विविध पोलीस विभागात, महसूल विभागात, विविध शासकीय कार्यालयामध्ये मुलांना या ठिकाणी नोकरी मिळते. आणि तर यामध्ये काही पात्रता आहे, ज्याची दहावी झालेली आहे अशा मुलाला दोन हजार, ज्याची बारावी झाली आहे अशा मुलाला सहा हजार आणि ज्याची ग्रॅज्युएशन डिग्री झालेली आहे अशा मुलाला दहा हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहे. परंतु एक जे हे आहे आपण काम आहे, तर काम त्यांना या ठिकाणी फक्त सहा महिने आहे मित्रांनो. सहा महिने तुम्हाला या ठिकाणी काम करायचं आहे, ठीक आहे.
आणि हा फॉर्म कुठं भरायचा आहे तर काही काळजी करू नका. हा फॉर्म कुठं भरायचा आहे, कसा भरायचा आहे, वेबसाईट कोणती आहे, कुठं जाणं पडेल, मग आम्हाला कोण मदत करेल, बा काहीच काळजी करू नका. जब भारत सेना हो साथ तो डरने की क्या बात. दुश्मनों की लाइन, दोस्तों की स्माइल और भारत सेना के स्टाइल को कभी नज़रअंदाज मत करना. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मी भारत सेना शब्द देतो, तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्ही मित्रांनो मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ म्हणतात त्याला गावठी भाषेमध्ये, तो फॉर्म भरा. तो फॉर्म भरल्याच्या नंतर तुमच्या मुलाला त्या ठिकाणी ग्रॅज्युएशन झालं असेल तर दहा हजार, बारावीत असेल तर सहा हजार, अशा प्रकारे सरकारी नोकरीचा एक अनुभव त्या ठिकाणी भेटेल आणि त्याला पगारसुद्धा भेटेल. अशा प्रकारची तात्पुरती निवडणुका होईपर्यंत योजना आहे असं लोकांना वाटतं. ठीक आहे, तसा कसं लोकांना वाटतं मी पण काही कन्फर्म सांगू नाही शकत की ही योजना किती चालेल किती नाही, काही दिवसांची सोबती आहे का. तर चलो आपल्याला इतर गोष्टीला हात घालायचा नाही आहे. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारची मुख्यमंत्री कार्यप्रशिक्षण योजना होती. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचून घ्या आणि ताबडतोब ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि माहिती घेऊन टाका. आणि ज्यांना ज्यांना तुमची जर इच्छा असेल की इतर मुलांना माहिती झालं पाहिजे तर हा व्हिडिओ त्यांच्या व्हॉट्सअपवरती शेअर करा आणि तुमची इच्छा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंटच्या स्कीम तुमच्यापासून चुकल्या नाही पाहिजे आणि तुम्ही सोडून इतर लोकांनी गव्हर्नमेंटच्या स्कीमचा फायदा नाही घेतला पाहिजे. अन्यथा काय होईल, इतर लोक गव्हर्नमेंटच्या फायदा घेऊन टाकतील. ज्यांनी मला मला हजारो लोकांनी सबस्क्राईब केलेला आहे ते लोक फायदा घेऊन टाकतील आणि तुम्ही तसेच राहाल. तर मित्रांनो नक्कीच तुमचा हक्क मिळवा, मला सबस्क्राईब करा, कारण माझं चॅनल आलतू फालतू गाणे, रील्स, डान्स, मुलीचं असं आलतू फालतू चॅनल नाही. गव्हर्नमेंटच्या स्कीम सांगतो, जे बोलतो ते खरं बोलतो, जे बोलतो ते पुरावा देतो, जे बोलतो ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुरावा सही लिहून टाकतो. लगेच डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचूसुद्धा शकतो मित्रांनो. चला तर व्हिडिओला एक लाईक करा मित्रांनो आणि नक्कीच कमेंट करा. तुमच्या सर्व तुम्हाला सर्वांना गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.